आपण पाच मिनिटाचा भिंतीला धरून, म्हणजे ज्यांचं गुडघं दुखतं आहे किंवा जास्त वय झालं आहे किंवा जास्त वजन आहे किंवा जास्त पोट आहे त्यांच्यासाठी पण उपयोगी आहे आणि सर्वसामान्यांसाठी पण उपयोगी आहे. असा आज व्यायाम पाच मिनिटाचा फक्त करतोय. सुरू करूया आपण. हां, पाच मिनिटाचा टायमिंग लावलं आहे. भिंतीचा आधार घ्या, साईडला पाय जाईल तेवढा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात सातच करूया पहिल्यांदा. जे नवीन बघते त्यांनी सात सातच करा, जे जुने आहेत ते दहा दहा केलं चालतं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. समोर बघायचं, हा पाय समोर उचलायचा आणि बाजूला टाकायचा आहे. पुढं उचलायचा गुडघा, पुढं घेऊन साईडला थाईजला. हां, ओके. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. मी समोर तुम्हाला दाखवायचं म्हणून मी करतो, तुम्ही दुसऱ्या बाजूला केलं चालतंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आहे असा आधार घ्या आणि बॅकला जाईल तेवढा पायवर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. हा व्यायाम आपण कधीही कुठेही केव्हाही करू शकतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. भिंतीला उभं राहायचं, जाईल तेवढा पुढं पाय. एक, दोन, तीन. भिंतच पाहिजे असं काही नाही, खुर्ची खिडकी जे काय असेल ते. चार, पाच, सहा, सात. घरात जी वस्तू आहेत घराला आधार घेऊन. एक, एकदम वर नको. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. पाय पुढच्या दिशेने घ्यायचा, पुढच्या. हां, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. ऑपोजिट दुसरा पाय, पाय पुढच्या दिशेने घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आता फक्त बघा, पुढून घेतला तसाच पाय फक्त पाठीमागून घ्यायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. दुसऱ्या बाजूला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. खूप सोपे सोपे व्यायाम आहेत, फक्त करता करण्याची जिद्द आणि कारणं न सांगण्याचं मार्ग पाहिजे. उभं राहायचं आहे, फक्त गोल फिरवायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. हा व्यायाम आहेच आहे सोडा, पण सगळ्यांना असा जिथं जिथं अवघडले बसून दिवसभर त्यासाठी खूप उपयुक्त आहे. एक, दोन, ऑपोजिट केलं चालतंय असं. तीन, फक्त तुम्हाला दिसावं म्हणून मी करतोय. चार, पाच, सहा आणि सात. सगळ्या सोप्या सोप्या स्टेप असतात, फक्त करायला आलं पाहिजे. आता फक्त बघा, आधार घ्या आणि भिंतीचा आधार घ्या किंवा राहू द्या, नॉर्मल पाठ बघायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. ह्या बाजूला तुमचं तोंड इकडं होईल आणि जर बिन धरता बिन आधार घेता येत असेल तर उत्तमच आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. भिंतीचा आधार घ्या किंवा न घ्या, आता जी पुढची स्टेप दाखवत होती, खाली जाताना श्वास सोडायचं, सात काउंटपर्यंत होल्ड करायचं. हात पुढून समोर नेऊ देत, स्ट्रेचिंग पण होईल, ताण पण निघेल. पाच मिनिट झाले आहेत, पण शेवटचे करूया आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. तर अशा पद्धतीनं आपण पाच मिनिटाचा आपण टायमिंग लावून हलका हलका एकदम व्यायाम केला. प्रत्येक व्यायामानं वजन कमी होईल किंवा पोट कमी होईल ही अपेक्षा न बाळगता व्यायामाला सातत्य, शरीराला हालचाल देण्याचं सातत्य आपण ठेवायचं आहे. तुम्ही वजन हा डोक्यातून कन्सेप्ट काढून टाका. तुम्हाला काय करायचं आहे की प्रत्येक वेळी माझी एका ठिकाणी बसून fat वाढणार आहे तर त्या fat ला सारख्या सातत्यानं हालचाल द्यायची आहेत. त्यासाठी मी काय करू? तुम्हाला हालचालीची कामं नाहीत, कामं असतील तर अतिउत्तम आहे. मग ज्यांना जास्त काम आहेत हार्डवर्कची त्यांची fat वाढणारच नाही. पण ज्यांच्या हालचाली होत नाहीत, मग जाणून बुजून आपणच वेळ नाही काढला तर आपल्याला कोण शिकवणार आणि कोण वेळ देणार? मग त्यामुळं ह्या थोड्या थोड्या बेसिक हालचाल आहेत, पण इफेक्ट भरपूर होणार आहे. ह्याची आपल्याला सवय लावून घ्यायची आहे. त्यामुळं व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची. ह्या एकदम स्टेप साध्या वाटल्या, पण तुमच्या शरीरातून एकसारखं ब्लड सर्क्युलेशन व्हायला लागलं असेल चालू, आणि थकवा गेला असेल, आळस पण जाणार आहे. काही नाही, एकदम पहिल्यांदा बघत असाल तर स्टेप नवीन असतील, थोडंसं जड जाईल, काळजी करू नका. स्टेप सात आहे तिथे चार करा, पाच करा, हळूहळू सुरुवात करा. एकदम मी सांगितलं म्हणून जास्त करू नका. एकदम सोपी स्टेप वाटली म्हणून दहा पंधरा करू नका. तर अशाच माहितीसाठी फॉलो करा. गरजवंत ज्यांना वजन कमी करायचं आहे, आरोग्य जपायचं आहे, त्यांना पण शेअर करा. सर्वात महत्त्वाचं, स्वतःवरतीच काम स्वतःला करायला शिका आणि कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.